तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले, महाराष्ट्रात येऊन गेले. तुम्ही पाहिलं टीव्हीवरती बघितलं का? मी नाही बघितलं, पण मी ज्यांनी पाहिलं त्यांना विचारतोय, त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात 2, 3, 5, 10 भाषणं झाली असतील, एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का? मग ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये, त्यांच्याकडनं आपण काय नाही मागतोय, कशासाठी मागायचा? म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत, कोण? एक फुल आणि दोन हाफ म्हणजे मला वाटतं कैलास, मला कैलास, ओम आणि सगळ्या अंबादास वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय. कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे, त्यांचा मला अभिमान आहे. आणि कैलास, तुम्ही जे बोललात, राजा उदार झाला आणि हाती काय दिला? अरे आता येता एका शेतकऱ्याने सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं. राजा उदार झाला आणि हातात काय दिलं? या टरबूज. ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. बरं, मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू. मी या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, बघा तुम्हाला पटते का? कारण जीवन उद्ध्वस्त झालंय, जमीन खरडून गेले, रबी पीक घेणार कसं आता तुम्ही? 50,000 रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे. पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे, कारण मुख्यमंत्री जे बोललेत की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगातनं किती देणार? 3 लाख, 3.5 लाख. मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळीपूर्वी त्या 3 लाखातले 1 लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच. आहे बरोबर आहे माझं म्हणणं? बाकीचं नंतर बघू, बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत, मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो, पण मी राजकारण नाही करत. जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर त्यालाही सांगतात, ए बाबा राजकारण करू नको. मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता, शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता, आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं. हे कुठलं सरकार आहे? एक तर 3.5 लाख रुपये तुम्ही मनरेगातनं कसे देणार, कसे द्यायचे तसे द्या, देऊन दाखवाच, पण 1 लाख रुपये दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पहिले टाका.
पीक विम्यासाठी म्हणे किती 5,000 कोटी कुठून आणणार? इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा. घेतलाय? कारण आता विश्वासच नाही उरलेला. कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार एक आणि उरलेला हिस्सा शेतकरी देत असतो. मध्ये आणि एक तुमणं काढलं, 1 रुपयात पीक विमा केली बंद, चालू आहे का बंद आहे? बरं, आता काल मी त्या अजित नवलेंचं एक ते त्यांनी अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम कसा घेतात? 60 रुपये पर हेक्टर कापसासाठी, बरोबर आहे, आणि 58,000 रुपये पर हेक्टर सोयाबीनसाठी. आणि नुकसान होतं, नुकसान किती मिळतं? म्हणजे तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकवून हप्ता तर घेता, पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं, पीक कापणी कशी पीक कापणी करणार? आता राहिलंय काय शेतामध्ये? एक तर निकष असे टाकले जे होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे मिळणार नाहीत, अशा पद्धतीचे निकष आहेत. आणि तुम्ही नाक वर करून सांगता शेतकऱ्याला आम्ही 5,000 कोटी रुपये विमा देऊ. कुठून देणार विमा? कसा देणार विमा? कोंबडी गेली तर एका कोंबडीला 100 रुपये. आता बाजारात जा आणि चिकनचा भाव काय विचारा जरा, किती रुपये किलो आहे? मुंबईमध्ये तर 150-200च्या वरती चालला असेल एका कोंबडीच्या एका किलोच्या मटणासाठी, आणि शेतकऱ्याला तुम्ही 100 रुपयाची कोंबडी देता. अंडी कोण उगवणार? सरकार. मेहनत शेतकरी करणार आणि हे सत्तेच्या खुर्चीत बसून अंडी उगवणार सत्तेची. एका गाईसाठी 37,000 रुपये. मला तुम्ही सांगा, 37,000 मध्ये दुभती गाय मिळते का? किमान किती खर्च येतो? 1 लाख रुपये. म्हणजे आम्ही हेक्टरी 50,000 मागतोय, इकडे गायच 1 लाखाची मिळते. अनेक शेतकरी तर मला असे भेटले की साहेब आमची गुरंढोरं तर वाहून गेलीच, पण जी काही गुरंढोरं राहिले त्यांना आता खायला द्यायला कडबा नाहीये, कडबा नाहीये. म्हणजे गुरांना खायला घायला एक तो कैलास तुम्ही मला तो व्हिडिओ पाठवला, त्याच्यात तो शेतकरी सांगतोय सगळं उद्ध्वस्त झाले, तो बोलतो खायचं काय आम्ही, माती खायची, कारण सगळंच गेलंय. कर्जाचं पुनर्गठन करणार. आम्हाला पुनर्गठन नकोय, आजचं मरण उद्यावर नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. मग आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं काहीतरी ते बोललेत, म्हणे यांना अधिकार काय? मला अधिकार आहे, कारण मी मुख्यमंत्री असताना मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं होतं, होतं तर हो बोला, नाही तर नाही बोला.
अटीतटीच्या किचकट त्या जंजाळामध्ये तुम्हाला अडकवलं नव्हतं. फक्त तुमचा अंगठा आणि तुमच्या खात्यात पैसे दिले होते की नव्हते? होतं हो, नाही तर नाही सांगा. मग तेव्हा मुख्यमंत्री काय डोळ्याला भात लावून बसले होते? एक गोष्ट नक्की राहिली होती की जे नियमित कर्ज परतफेड करणारा शेतकरी आहे माझा, असे सुद्धा खूप आहेत, त्यांना 50,000 रुपये देण्याचं आपण जाहीर केलं होतं प्रोत्साहनपर राशी. नेमकं मध्ये तंगड्यात तंगडं घातलं करोनाने आणि त्या करोनामुळे आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो 1-1.5 वर्ष. ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले, आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले. ते जर का डोक्यावरती बसले नसते तर 50,000 तर मी दिलेच होते, पण याही वेळेला तुम्हाला मी कर्जमुक्त करून दाखवलं असतं. आता फक्त शेतकरी बांधवांना आणि भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही मी जे सांगतोय तुम्ही भोगतात. मी चार चौघांना विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय, पण तुमचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज असं काय नाही की कोणत्या तरी एका समाजाच्या, एका जातीच्या, पातीच्या, धर्माच्या शेतकऱ्यावरती संकट आलंय. आभाळ फाटलंय, आभाळ असं फाटलंय की आता शिवायला दोरा आणायचं कुठून? आज हा हंबरडा मोर्चा नाहीये, हा इशारा मोर्चा आहे. सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी आवाहन करतोय. फक्त मी तुम्हाला जे सांगतोय की अरे आता तरी डोळे उघडा. ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येतं तेव्हा तुम्हाला सांगितलं जातो, दम दिला जातो, ए बाबा राजकारण करू नको. पण आता जिल्हा परिषद येत आहेत, सगळ्या निवडणुका येत आहेत, तेव्हा बघा कसे तुमच्यासमोर गुडघ्यावरती येतील. बरं, पंतप्रधान आले, पंतप्रधानांनी काय महाराष्ट्राला मदत करण्याची काय घोषणा केली का? कारण संकट आले, शेतकरी काय मेला तर मेला, दुसरा उभा राहील. उत्तरमध्ये नाही का तो शेतकरी किती जवळपास वर्षभर रस्त्यावरती होता, कडाक्याची थंडी होती, पाऊस होता, ऊन होता, अनेक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. पण शेतकरी दिल्लीत आपल्या राजधानीत येऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खिळे पसरणार हे नतद्रष्ट सरकार, डबल इंजिन, त्यांच्या वाटेत खिळे टाकले, तारीचं कुंपण लावलं, बंदुका घेऊन अश्रुधूर घेऊन त्यांच्यावरती अश्रुधूर मारला. त्यांच्याकडे आपण दाद मागतो आहोत. आणि जर महाराष्ट्रामध्ये आता निवडणूक लागली मग बघा मोदीजी कसे पटापटा तुम्हाला घोषणा करून खुश करून टाकतील की नाही. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक नाही तरी सुद्धा शिवसेना तुमच्या सोबत आलेली आहे.
पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात. आता सुद्धा मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबरमध्ये टाकलेला आहे, गेल्या महिन्याचा. निवडणुकीच्या वेळेला जवळपास 3 का 4 महिन्याचे हप्ते एकत्र करून टाकले होते, होते की नव्हते? मग त्याच्यानंतर कापलं, कारण त्याच्यात सुद्धा गडबड घोटाळा. मध्येच यांनी यांचे सगळे बापे घुसवले, मग त्याच्यात सुद्धा यांनी पैसे खाल्ले. आता गेल्या महिन्याचा आज देत आहेत. जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं, कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुरू आहे अजून? 10 रुपयात मी दिलं होतं ना गोरगरिबांना. कोरोना काळात तर 5 रुपये आणि काही काळ तर मोफत दिलं होतं. बंद. 1 रुपयामध्ये पीक विमा बंद. दादा 1 मिनिट थांबा. 1 रुपयामध्ये पीक विमा बंद. बरं, यांनी सुरू केलेला आनंदाचा शिधा येतोय, मग सगळं बंद करून टाकायचं. आणि पंतप्रधानांनी 2014 साली जे आश्वासन दिलं होतं, तुमच्यामध्ये इथे किती शेतकरी बसलेत आहेत ना? बरं, आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की खरोखर प्रामाणिकपणाने 2014 साली मोदीजींनी जी काय वचनं दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे. मग 14 सालापासून 25 साल उजाडलं, शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट होतच नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला तयार नाही. बिहारची निवडणूक जिंकायची आहे, सगळं अंगलट आलंय, कारण तिकडे मत चोरी पकडली गेली, आपल्याकडे सुद्धा पकडली गेले. मत चोर गद्दी छोड ती घोषणा दिल्यानंतर यांच्या बुडाशी आलं.